सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत येणाऱ्या बामणोली वनपरिक्षेत्रातील ग्रामपरिस्थितिकीय विकास समिती कारगाव तालुका जावलीमध्ये अध्यक्ष आणि सचिव यांनी संगनमताने बनावट कागदपत्रे तयार करून कागदोपत्री खरेदी दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार केल्याचा धक्कादायक खुलासा सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी आज माध्यमांशी बोलताना केलाय. दरम्यान अध्यक्ष आणि सचिवावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी मोरे यांनी केली आहे. यामुळे राज्य वन विभागामध्ये खळबळ उडाली. राज्यातील सहा व्याघ्र प्रकल्पातील बफर क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या समित्यांमधील भ्रष्टाचाराची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे राज्यस्तरीय सुकाणू समितीच्या माध्यमातून सर्व समित्यांची चौकशी करावी अशी मागणी मोरे यांनी केली आहे. वनालगतच्या गावातील जन जल जंगल जमीन या संसाधनांचा शाश्वत विकास साधून उत्पादकता वाढवणे, गावकऱ्यांची वनावरील निर्भरता कमी करणे, शेतीला पूरक जोडधंदे निर्मिती करणे, पर्यायी रोजगार उपलब्ध करून देणे, यातून मानव वन्य प्राणी संघर्ष कमी करून गावकऱ्यांच्या सहभागातून वन वन्यजीवांचे संरक्षण व्यवस्थापनाचा दर्जा उंचावणे हे समित्यांचे उद्दिष्ट होते. वन आणि वन्यजीव संरक्षण संवर्धनाकरिता संरक्षित क्षेत्रालगतच्या गावात परिस्थितिकीय विकास कार्यक्रमांद्वारे गावांचा सर्वांगीण विकास करण्याबाबत सर्वंकष विचार करून शासनाने डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेची निर्मिती केली. सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी धक्कादायक खुलासा करून तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील सातारा, सा जावली, वाई, महाबळेश्वर या तालुक्यामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत माहिती अधिकारामध्ये सह्याद्री वाचवा मोहिमेच्या अंतर्गत प्रत्येक गाव पातळीवरती जाऊन समस्या ऐकून घेतल्यानंतर माहिती अधिकारात अशी माहिती उघड झालेली आहे की डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना बामनोली वन परिक्षेत्रातील मौजे कारगाव, तालुका जावली येथील अध्यक्ष आणि सचिवांनी बनावट कागदपत्राच्या आधारे खोटी बिले काढण्याचे षडयंत्र रचून यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. याची चौकशी करून संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मुख्य वनसंरक्षक नागपूर, माननीय जिल्हाधिकारी सातारा, उपवनसंरक्षक सातारा, त्याचबरोबर ते उपसंचालक सह्याद्री व्याघ्र कराड यांच्याकडे निवेदनाद्वारे दिलेले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर श्यामाप्रकाश श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या योजनेतून संपूर्ण गावामध्ये गावकऱ्यांच्या वनावरील निर्भरता कमी करणे, शेतीला पूरक जोडधंदे उभारणे या कामी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या आधारे ग्राम परिस्थितिकीय विकास समिती कारगाव येथील अध्यक्ष आणि सचिवांनी बनावट कागदपत्रे, बनावट लाभार्थी गोळा करून पिठाची चक्की असेल, तांब्याचे बंब असतील, त्याचबरोबर सोलर होम लाईट असेल, टे रे टेंट खरेदी असतील, फर्निचर खरेदी असतील, ही सगळी खोटी बिलं, खोटी लाभार्थी दाखवून प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात घोटाळा केलेला आहे आणि याची सखोल चौकशी करण्याची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. याबाबत संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल न झाल्यास मी दोन ऑक्टोबरपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. बोगस लाभार्थ्यांची चौकशी झाली पाहिजे, असेच राज्यातील सर्व व्याघ्र प्रकल्पातील समित्यांची सुद्धा चौकशी होण्याची मागणी या ठिकाणी मी केलेली आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.